सत्तेच्या नावाखाली आणि निवडणुकीच्या मोहिमांच्या आड लपलेलं कथित डर्टी पॉलिटिक्स, ज्याने बिहार आणि झारखंडच्या राजकीय विश्वाला हादरून टाकलंय. थोड्याच दिवसात बिहारचं इलेक्शन आहे. त्याच्याच पार्श्वभूमीवर बिहारमध्ये घाणेरड्या राजकारणाचं जाळं पसरलं जाते, जिथे सत्तेच्या नावाखाली काही नेत्यांची मर्जी राखण्यासाठी शेकडो मुली पुरवल्या जातात. बरं हे आम्ही म्हणत नाहीये तर एका महिलेने हा दावा केलाय. तिच्या मते भाजपची एक महिला नेत्या या सगळ्या राजकारण्यांना रात्रीच्या वेळी मुली भाड्याने देते. हो, हे खरंय. आता हे प्रकरण नेमकं काय आहे? मुलींचं नेटवर्क आणि निवडणुकीच्या नावाखाली चालणारं हे काळं राजकारण, जिथे सत्तेचा हा डर्टी गेम चालतो, त्यातले खरे खेळाडू कोण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भाजपच्या कोणत्या नेत्या यामध्ये सामील आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. दैनिक भास्करने दिलेल्या रिपोर्टनुसार भाजप नेत्या phool joshi यांनी दावा केलाय की मला राजकारण्यांची आवड माहिती आहे. त्यांना ग्लॅमरस मुली हव्या असतात. काहींना सिंगल सेक्स आवडतो तर काहींना डबल सेक्स आवडतो. कधी कधी दोन दोन राजकारणी एकाच मुलीशी करतात. असेही राजकारणी आहेत जे पैसे देऊनही सेक्स करण्यास नकार देतात. म्हणूनच आम्ही त्यांच्या आवडीनुसार मुली पाठवतो. तुम्ही फक्त उमेदवार निश्चित करा आणि त्यांना हाय प्रोफाईल महिलांचा आनंद देण्याची जबाबदारी आमची असेल. बिहार निवडणुकीत केंद्रीय नेतृत्वाने आम्हाला एक महत्वाची जबाबदारी दिली, ज्यामुळे आमचे काम सोपे होईल. जिथे जिथे आपला स्वतःचा प्रभाव आहे तिथे तिथे प्रत्येक पक्षाचे स्वतःचे लोक आहेत. म्हणून माझ्याकडून तुम्ही खात्री बाळगा की कोणीही मला प्रश्न विचारू शकत नाही. पक्षाच्या आमदारांनाही हे माहिती आहे, पण कोणीही विचारण्याची हिंमत करत नाही. मला एक सामान्य नेता समजू नका, अनेक प्रमुख नेते माझ्या संपर्कात आहेत, असा दावा phool joshi यांनी केलाय. phool joshi या झारखंडमधील पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या राज्यमंत्री आहेत. केंद्रीय नेतृत्वाच्या आदेशानुसार त्या बिहार विधानसभा निवडणुकीत जय भाजप विजय भाजप मोहीम चालवत आहेत. मंडळी, बिहार आणि झारखंडच्या एका मोठ्या स्कॅन्डलमधून या सगळ्याला सुरुवात झाली आणि हळूहळू तपास टीम समोर उघड झालं एक असं जाळं जे थेट मोठ्या नेत्यांपर्यंत पोहोचतं. ही सगळी कहाणी सुरू झाली 10 जून 2025 रोजी, जेव्हा मुझफ्फरपूर पोलिसांनी जीतनराम मांझी यांच्या HAM पक्षाच्या युवा शाखेचे अध्यक्ष दिलीप पासवान आणि त्यांची पत्नी किरण यांना मुझफ्फर पोलिसांनी एका सेक्स स्कॅन्डलमध्ये अटक केली. यांच्याशी संबंधित काही महत्वाचे पुरावे शोधून काढले आणि तपासात असं समोर आलं की या जोडप्याचं नेटवर्क अगदी मोठं आणि हाय प्रोफाईल होतं.
सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे हे लोक व्हॉट्सअपवरून मोठ्या लोकांपर्यंत, म्हणजेच काही VIP आणि नेत्यांपर्यंत काही खास व्यक्तींचे फोटो आणि माहिती पाठवत होते. हळूहळू हे प्रकरण इतकं वाढलं की याच धाग्यांवरून शोध घेत घेत पाटण्यातील काही मुलींच्या वसतिगृहांपर्यंत पोहोचलं आणि तिथूनच पुढे या संपूर्ण डर्टी पॉलिटिक्स प्रकरणाचा मोठा उलगडा झाला. पाटण्यातल्या 12 पेक्षा जास्त मुलींच्या वसतिगृहांची चौकशी करण्यात आली, लोकांकडून माहिती घेण्यात आली आणि शेवटी 8 ऑक्टोबरला 4 हॉस्टेल्सची ओळख पटली, ज्यात काहीतरी गडबड नक्कीच आहे असं स्पष्ट झालं. त्यापैकी एक हॉस्टेल होतं AN college जवळचं. या ठिकाणाबद्दल महत्वाची गोष्ट म्हणजे या हॉस्टेलचं कनेक्शन थेट दुसऱ्या राज्यात होतं. इथली वॉर्डन, जिला सगळे मिस्टी म्हणून ओळखतात, ती धनबादची रहिवासी असून ती भाजप महिला नेत्या phool joshi च्या नेटवर्कमधील एक महत्वाची दुवा आहे. तसेच काही प्रभावशाली लोकांच्या थेट संपर्कात असल्याचं समोर आलंय. तपासात अजून एक धक्कादायक बाब उघड झाली. या वॉर्डनचा एक स्पा सेंटरशी संबंध असल्याचंही आढळलं. आता प्रश्न असा आहे की या हॉस्टेलमधून काय चालतंय आणि या वॉर्डनचं नेमकं काम काय आहे? मंडळी, त्या वसतिगृहातील वॉर्डन मिस्टीचे पाटणामधील अनेक स्पा सेंटरमध्ये मुलींचा पुरवठा करणाऱ्यांशी थेट संबंध होते. सखोल चौकशीनंतर पाटण्याच्या पाटलीपुत्र पोलीस स्टेशन परिसरात शोध घेतला आणि तिथं त्यांना एका स्पा सेंटरचा मालक राहुल सापडला. राहुल त्या वॉर्डनकडून मागणीनुसार काही मुली पुरवून घेत होता. दैनिक भास्करच्या रिपोर्टने एक भन्नाट डाव केला. त्यानं स्वतःला नवीन स्पा सेंटर उघडायचंय असं सांगून एजंट म्हणून त्या राहुलशी संपर्क केला. सुरुवातीला तो थोडा सावध होता. 10-12 बैठकीनंतर त्यानं विश्वास ठेवलाच आणि मगच सगळं उघड होऊ लागलं. त्या माणसाने वॉर्डनचा म्हणजेच मिस्टीचा नंबर दिला आणि सांगितलं, ज्या मुली तुम्हाला हव्यात त्या तीच देते. इथून पुढे तपासात मिष्टी आणि राहुल म्हणजेच स्पा सेंटर नेटवर्क दोघांच्या जाळ्याचा पूर्ण नकाशा स्पष्ट झाला. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार हीच महिला या संपूर्ण जाळ्यातील एक मुख्य दुवा होती. ती पाटण्यातील काही ठिकाणांशी जोडलेली होती आणि विविध ठिकाणी लोकांशी कॉन्टॅक्ट ठेवून कायम काम करत होती. आधी राहुल नावाच्या व्यक्तीमार्फत या प्रकरणाचा धागा सापडला आणि त्याच्याच माध्यमातून भास्करचा रिपोर्टर मिस्टीपर्यंत पोहोचला. पण एवढंच नव्हतं, या सगळ्याचं सत्य उघड करण्यासाठी रिपोर्टला स्वतः एजंट असल्याचं भासवावं लागलं. त्यानं मिस्टीशी अनेकदा संपर्क साधला. 6 वेळा दोघे भेटले, बोलले आणि या सगळ्या बैठकीतून या नेटवर्कचं खरं रूप समोर येऊ लागलं. तपास जसजसा पुढे गेला तसतसे काही धक्कादायक व्यवहार, चर्चांमधील तपशील आणि मोठ्या लोकांचे नावही समोर येऊ लागली. सुरुवातीला राहुल आणि रिपोर्टरचा संवाद झालाय. यात राहुल म्हणाला की तो रिपोर्टरला एका मुलीचा नंबर देईल आणि त्या मुलीमार्फत सगळं काम होईल. रिपोर्टरने विचारलं, तुम्ही माझ्याशी थेट बोलाल का? काही अडचण आहे का? यावर राहुल शांतपणे म्हणाला, मी तिला सांगेन, तिचं सगळं पाहिल. पुढे तो सांगतो की त्या मुलीचे झारखंडमधील अनेक मोठ्या पुरवठादारांशी संबंध आहेत आणि तीच संपूर्ण व्यवहार बघते.
जेव्हा रिपोर्टरने विचारलं की ती स्वतः काम करते का, तेव्हा राहुल म्हणतो, तिला भेटा, ती तुम्हाला थेट खाणीत घेऊन जाईल. यानंतर त्या रिपोर्टरचं आणि मिष्टीचं संभाषण होतं. यात रिपोर्टरने मिष्टीला सांगितलं की राहुलने तिच्याबद्दल खूप कौतुक केलं आहे आणि ती मदत करू शकते. मिष्टी थेट विचारते, काय काम आहे ते सांग. रिपोर्टर सांगतो की त्याला काही नेत्यांसोबत काम करायचं आहे आणि ती खरोखर उपयुक्त ठरेल का हे जाणून घ्यायचं आहे. त्यावर मिष्टी आत्मविश्वासाने म्हणते, आम्ही सगळं काम कसंही करून दाखवतो, तेही घरून आणि पूर्ण गुप्तपणे. जेव्हा रिपोर्टरने विचारलं की ती पाटण्यामध्ये एकटी राहते का, तेव्हा मिष्टी हसून म्हणाली, नाही, मी एकटी नाही, माझ्याकडे खूप मुली आहेत, मी एका हॉस्टेलची वॉर्डन आहे. ती पुढे सांगते की तिच्याकडे छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड आणि पाटणा येथील अनेक मुली आहेत आणि ती आवश्यक ती सर्व व्यवस्था करू शकते. रिपोर्टर सांगतो की ऑफर मोठी आहे आणि मोठ्या प्रमाणात मुलींची गरज आहे. त्यावर मिष्टी उत्तर देते की थोडी छाननी करावी लागेल, पण तुला सगळं मिळेल. यानंतर रिपोर्टरने थेट विचारलं, किती खर्च येईल, दर काय असतील. त्यावर मिष्टी म्हणाली की ती नंतर सविस्तर बोलून सगळं कळवेल, कारण ती धनबादची आहे आणि तिथेच तिचं मोठं नेटवर्क आहे. पुढे रिपोर्टर विचारतो, मुली तिथूनच इथे येतात का? त्यावर ती स्पष्टपणे म्हणते, हो, इथे झारखंडचं संपूर्ण नेटवर्क आहे. गुहेत काम करणाऱ्या 99% मुली झारखंड नेटवर्क मधल्या आहेत. जेव्हा रिपोर्टरने विचारलं की इतकं मोठं नेटवर्क तिथे कोण चालवतं, तेव्हा मिष्टी आत्मविश्वासाने म्हणाली, मी स्वतः चालवते. मी तिथल्या राजकारणात सक्रिय आहे आणि पूर्ण नेटवर्क माझ्याच हातात आहे. शेवटी रिपोर्टर म्हणतो, ठीक आहे, व्यवस्था करा, झारखंडमधूनच मुलींचा सौदा करा. आणि अशा प्रकारे हा धक्कादायक संवाद संपतो. हे सगळं झाल्यानंतर मोठा करार करण्यापूर्वी मिष्टीने पॅकेज सांगितले. तपास जसजसा पुढे गेला तसं तसं या सगळ्या प्रकरणातली मुख्य व्यक्ती मिष्टी आता उघडपणे पुढे यायला लागली. ती म्हणाली, आधी करार करा, मगच पुढची पायरी. मग काय, रिपोर्टरला तिच्याशी एक खास भेट घ्यावी लागली. या भेटीत मिष्टीने सगळं अगदी व्यवस्थित समजावून सांगितलं, कोणत्या प्रकारचं काम कुठल्या ठिकाणी आणि कसं चालतं हे सगळं. तिनं काही फोटो दाखवले आणि मग थेट बजेटवर चर्चा सुरू झाली. तिला जाणून घ्यायचं होतं रिपोर्टरचा प्रभाव किती आहे आणि तो राजकारणात कोणाकोणाला ओळखतो. एवढंच नाही तर मिष्टीने भाजप आणि काँग्रेसमधील मुलींना पुरवठा करणाऱ्या महिला नेत्यांची नावे सुद्धा उघड केली. तपास टीमसाठी ही मोठी माहिती होती, कारण इथून पुढे या सगळ्या जाळ्याचा राजकीय दुवा स्पष्ट होऊ लागला होता. मिष्टी म्हणते, फोटो दाखवत आहे, मला तो आवडला, थोडा गडद आहे पण तुम्हाला आनंद देईल. त्यावर रिपोर्टर म्हणतो, बघा हे निवडणुकीचं काम आहे, तुम्ही ते नीट विचार करूनच करावं. त्यावर मिष्टी म्हणते, बघ सगळे फोटो बघ, प्रत्येक फोटो दुसऱ्यापेक्षा चांगला आहे. तेव्हा रिपोर्टर म्हणतो, त्यांचे बजेट किती आहे? तेव्हा मिष्टी सांगते, हे 10 दिवसांचे पॅकेज असेल, तुम्हाला दररोज 5 ते 10 हजार रुपये द्यावे लागतील.
तेव्हा रिपोर्टर विचारतो, दर कसा ठरवला जातो? त्यावर मिष्टी सांगते, मुलीच्या दिसण्यावरून किंमत ठरवली जाते आणि ड्रेसनुसार किंमत बदलते. दिवस आणि रात्रीचे दर वेगवेगळे असतात. तेव्हा रिपोर्टर पुन्हा बोलतो, बघा आम्हाला अनुभवी व्यक्तींची गरज आहे. तेव्हा मिष्टी सांगते, आम्ही जे काही देऊ ते अनुभवाने देऊ, जेणेकरून आम्ही सर्वांना आनंदी करू शकू. तेव्हा रिपोर्टर सांगतो, मग ठीक आहे, याशिवाय आणखी काही आहे का? तेव्हा मिष्टी सांगते, झारखंडमध्ये एक बहीण भाजपशी संलग्न आहे आणि 2 बहिणी काँग्रेसशी संलग्न आहेत, त्या उत्तम काम करतात. तेव्हा रिपोर्टर विचारतो, धनबादमध्ये काही आहे का? तेव्हा मिष्टी सांगते, हो, धनबादमध्ये खूप काय आहे, विकास आहे, गुडिया आहे, आता ते त्यांच्यावर अवलंबून असेल, पण मी काम पूर्ण करेन. तेव्हा रिपोर्टर पुन्हा विचारतो, मुली नेत्यांसाठी असतात ना? मिष्टी म्हणते, हो, मी त्या लोकांकडून काम करून घेतले, त्यांनी चांगले काम केले. तेव्हा रिपोर्टर पुन्हा विचारतो, तुमच्या नेत्या दिदींचे काम कसे आहे? तेव्हा मिष्टी पुन्हा सांगते, भाजप आणि काँग्रेसच्या बहिणी सगळं व्यवस्थित करतात, त्या प्रत्येक जातीच्या मुलींना कामावर ठेवतात. दिल्लीचं काम होईल का? जेव्हा असं रिपोर्टर विचारतो तेव्हा पुन्हा गुडिया सांगते, होईल, आता ते त्यांच्यावर अवलंबून असेल, पण काम मी पूर्ण करेन. पुन्हा मिष्टी म्हणते, बघूया, जर ते धनबादमध्ये झालं तर ठीक आहे, नाहीतर मी दिल्लीत व्यवस्था करेन, फक्त रक्कम सांगा, मुलींना ठरवावे लागेल. तेव्हा रिपोर्टर म्हणतो, ठीक आहे, आपण सगळं एकत्रित बसून बोलू. तेव्हा मिष्टी सांगते, मी विवाहित नाहीये, पण पाटणामध्ये मला विवाहित महिलेसारखे राहावे लागेल. त्यामुळे मिष्टीने रिपोर्टवर पूर्ण विश्वास ठेवला होता. ती म्हणाली, जर खरंच मोठं काम करायचं असेल तर माझ्यासोबत यावं लागेल धनबादला. मग काय, रिपोर्टर तयार झाला. कोणालाही संशय येऊ नये म्हणून दोघांनी ट्रेननं प्रवास करण्याचं ठरवलं. नंतर धनबादमध्ये पोहोचल्यावर मिष्टीने त्याची ओळख एका प्रभावशाली महिलेशी करून दिली आणि ती महिला म्हणजे झारखंड भाजपची एक प्रमुख नेत्या असल्याचं निष्पन्न झालंय. नंतर मिष्टीने त्याची झारखंडमधील धनबाद येथील एका रेस्टॉरंटमध्ये भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या राज्यमंत्री phool joshi यांची भेट घडवून दिली. बिहार विधानसभा निवडणुकीत प्रचार करेल असा दावा phool joshi यांनी केला. बिहार निवडणुकीत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने तिला एक महत्त्वाची जबाबदारी दिली होती. खूपच कमी वेळात तिला बिहार आणि झारखंडमधूनच नाही तर नेपाळसह देशभरातील इतर अनेक राज्यांमधूनही मुली सापडल्या आणि या मुलींना मिळणाऱ्या पैशाच्या आधारावर त्या पाठवल्या जातात. तसेच त्यांनी सांगितलं की त्या संपूर्ण निवडणुकीत NDA उमेदवाराच्या पाठीशी त्या उभ्या राहणार आहेत. मंडळी, भाजप नेत्या phool joshi यांचा रिपोर्टरशी झालेला संपूर्ण व्यवहार जाणून घेऊयात. phool joshi म्हणतात, तुम्ही व्यावसायिक आहात किंवा कोणासाठी तरी काम करत आहात का? तेव्हा रिपोर्टर सांगतो, आम्ही निवडणुकीसाठी काम करत आहोत, आमचे काम 2020 मध्येही झाले होते. तेव्हा phool joshi म्हणतात, मी भाजपची राज्यमंत्री आहे, मला पुरात कॅम्पेनची जबाबदारी देण्यात आली आहे. तेव्हा रिपोर्टर म्हणतो, जर तुम्ही बिहारमध्ये राहिलात तर काम सोपे होईल. पण त्यावर phool joshi म्हणतात, आपण पुरात राहू आणि सगळं करू, फक्त मुलींच्या सुरक्षिततेबद्दलची आणि पैसे देण्याच्या अटींबद्दल बोलणी करू.
तेव्हा रिपोर्टर म्हणतो, तुम्ही पक्षासाठी काही तरतूद केली आहे की नाही? तेव्हा phool joshi म्हणतात, मी माझ्या पार्टीसाठी ते केलं नाही. रिपोर्टर सांगतो, आम्हाला अशी मुलगी हवी आहे जी नेत्यांना आवडेल. त्यावर फुले म्हणतात, हो, ते एकापेक्षा जास्त असतील, तुम्ही त्यांना कसे घ्याल, 2 दिवसांसाठी की बऱ्याच काळासाठी? तेव्हा रिपोर्टर सांगतो, तुम्हाला सिस्टम म्हणजे काय हे चांगलं माहीत असलं पाहिजे. तेव्हा त्या सांगतात, बघ तू 2 ते 4 मुली घेणार की आणखी हव्यात? तेव्हा रिपोर्टर सांगतो, आपल्याला अजून हवे आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे, ती स्वतःहून इतक्या मोठ्या पदावर पोहोचली नाहीये. तेव्हा फुल सांगतात, जर कोणी घराबाहेर पडला तर त्याला त्यानुसार पैशांची आवश्यकता असते. तेव्हा रिपोर्टर सांगतो की तुम्हाला पूर्णपणे व्यावसायिक लोकांची गरज आहे. रिपोर्टर विचारतो, तुम्ही मुलींना कुठे पाठवता? तेव्हा फुल सांगतात, मी अनेक राज्यांमध्ये पाठवते, अगदी जयपूरलाही. एक विशेष मागणी होती. तेव्हा रिपोर्टर सांगतो, किती खास मुली आहेत? तेव्हा फुले सांगतात, सुंदर, कामुक, राजकारण्यांना हेच हवं असतं. देवघरामधील वाळू माफियांच्याही अशाच मागण्या होत्या. तेव्हा रिपोर्टर म्हणतो, मुली कुठून आल्या? तेव्हा फुल सांगतात, त्यांचे सर्वांचे स्वतःचे नेटवर्क आहे, ते सर्व पैशांबद्दल आहेत. मी त्यांना सांगितले की त्यांना चांगले पैसे मिळतील म्हणून त्या गेल्या. या व्यवहाराच्या वेळी रिपोर्टरच्या समोर मिष्टी आणि फुल यांचं झालेलं बोलणं अक्षरशः थक्क करणारं होतं. दोघींच्या संवादातून हे स्पष्ट झालं की त्या प्रत्येक नेत्यासाठी एकाच वेळी 2-2 मुलींची व्यवस्था करत होत्या. आणि एवढंच नाही तर काही वेळा एका मुलीसोबत 2-2 नेतेही जात होते. ऐकून विश्वास बसणार नाही, पण या सगळ्याच्या मागे त्या राजकारण्यांचे विशेष छंद आणि शौक लपलेले होते. आणि काय आहेत हे छंद जाणून घेऊ या संवादातून. मिष्टी म्हणते, दीदी एका नेत्यासाठी 2 मुली तयार असतील ना? तेव्हा फुल सांगतात, हो त्या तयार असतील, का नसतील, महत्वाचे पैसे आहेत. म्हणजे मिष्टी म्हणते, जो कोणी बाहेर काम करेल तो सगळं सांभाळेल, आम्हीही काम केलं आहे, मला माहिती आहे. तेव्हा फुल सांगतात, 2 किंवा 3 घ्या आणि जा, आधी काम करून बघा, जर सगळं व्यवस्थित झालं तर आम्ही दुसरी मुलगीही देऊ. त्यावर रिपोर्टर म्हणतो, नेत्यांना हेच हवे आहे का? तेव्हा फुल सांगतात, हो असंच होतं, तुम्ही आधी 6 ते 7 मुली घ्या, मग निवडणुकीच्या वेळी तुम्हाला लागतील तितक्या मी देईन. तेव्हा रिपोर्टर म्हणतो, आता आपल्याला 50 ने सुरुवात करायची आहे. तेव्हा फुल सांगतात, बघा तुम्ही दोघे नवीन आहात, आम्ही तुम्हाला ओळखत नाही आणि तुम्ही आम्हाला ओळखत नाही, आधी थोडा विश्वास निर्माण करूया. मिष्टीने phool joshila आत्मविश्वासाने सांगितलं, दीदी मुलींचं काहीच टेन्शन घेऊ नका, सगळ्या मुलींना मी पाटण्यातील वसतिगृहात ठेवेन, माझ्या देखरेखीखाली राहतील. यानंतर पत्रकाराने थेट त्या मुलींशी बोलायची मागणी केली. तेव्हा phool joshi आणि मिष्टी यांनी लगेच 12 पेक्षा जास्त मुलींसोबत व्हिडिओ कॉल लावला. कॉल सुरू झाल्यावर त्यांनी त्या मुलींना विचारलं, तुम्हाला राजकारण्यांना खुश ठेवण्यासाठी जायचंय, पण ते काम तुम्ही कसं करणार, थोडं सांगा बरं.
त्या मुलींनीही निर्धास्तपणे आपले अनुभव आणि पद्धती सांगितल्या. Phool Joshi यांनी झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्ली, छत्तीसगड आणि अगदी नेपाळ पर्यंतच्या मुलींचे व्हिडिओ कॉल लावले. या सगळ्या प्रक्रियेदरम्यान त्यांनी सांगितलं की 2 ते 2.5 तास लागतील, मग आम्ही तुमच्या पसंतीच्या मुली निवडून पाठवू. याच वेळी मिष्टी आणि phool joshi यांनी आपले मोबाईल उघडले आणि जवळपास 70हून अधिक मुलींचे फोटो आणि त्यांच्या प्रोफाईल रिपोर्टरला दाखवल्या. यानंतर त्यांनी हे सर्व फोटो आणि माहिती व्हॉट्सअपवरही पाठवली आणि तेव्हाच या संपूर्ण नेटवर्कचा खरा चेहरा उघड झाला. मंडळी, नंतर phool joshi स्वतःच मान्य करते की ती मुली पुरवते आणि पक्षातल्या अनेकांना याची कल्पना आहे. ती म्हणाली, हो, आमदारांनाही सगळं माहीत आहे, पण कुणाची हिंमत नाही मला काही विचारायची. ते जाणतात पण गप्प बसतात. ती पुढं म्हणाली की कोणीच मला प्रश्न विचारत नाही, कारण सगळ्यांना ठाऊक आहे माझे अनेक मोठ्या नेत्यांशी थेट संबंध आहेत. माझं नाव आणि प्रतिमा टिकवायची आहे म्हणून मी सगळं काम फार खबरदारीने करते. आता पाहूयात रिपोर्टर आणि phool joshi यांचं संभाषण. रिपोर्टर विचारतो, तुम्ही राजकारणात आहात, तुम्हाला नेत्यांसाठी व्यवस्था करावीच लागेल. तेव्हा phool joshi सांगतात, सगळं गुप्त ठेवलं जातं, सगळ्यांनाच माहिती नसतं. आमदाराला कळालं पण विचारण्याची हिंमत मात्र झाली नाही. रिपोर्टर विचारतो, आमदाराला तुमच्याबद्दल माहिती आहे का? तेव्हा त्या सांगतात, हो, माझे बिहारमधील अनेक नेत्यांशीही चांगले संबंध आहेत. मी जेव्हा जेव्हा नेत्यांना भेटते तेव्हा ते मला बिहारला बोलावतात. तेव्हा रिपोर्टर सांगतो, तुम्हाला पार्टीला मुली पाठवाव्या लागल्या असत्या, तुम्ही अशा प्रकारे इतक्या मोठ्या पदावर पोहोचला नसता. तेव्हा फुल सांगतात, नाही, मी त्यांना पार्ट्यांमध्ये देत नाही, सर्व काही बाहेरच्या कामासाठी आहे. बरेच VIP आहेत, ते त्यांची मागणी करतात. तेव्हा रिपोर्टर विचारतो, पॅकेज म्हणजे काय, आपली प्रणाली कशी असेल? तेव्हा फुल सांगतात, पॅकेज घ्या किंवा 10 दिवसांचे पॅकेज घ्या, तुमच्या गरजेनुसार ते करण्याचे 2 मार्ग आहेत. तेव्हा रिपोर्टर म्हणतो, आम्हाला तसं कळवा, आम्ही तयार आहोत. तेव्हा फुल सांगतात, दर आणि मुलींच्या अनुभवासह वेगवेगळे दिवस आणि रात्रीचे पॅकेजेस आहेत. तेव्हा रिपोर्टर विचारतो की धनबादहून मुली कुठे जातात? तेव्हा फुल सांगतात, स्थानिक लोक स्थानिक मागत नाहीत, ती धनबाद आणि इतर शहरांमधून पाठवली जातात. तेव्हा रिपोर्टर सांगतो, झारखंड संपूर्ण बिहार हाताळते, 99% पुरवठा धनबादच्या एजंटकडून केला जातो आणि इथेच हा गेम उघड झाला. तर हा असा होता डर्टी गेम. मंडळी, तुमचं या डर्टी गेम आणि अशा राजकारणाबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.